एकनाथ महाराज असं म्हणतात एका अभंगामध्ये की वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ त्याच्या गळामाळा असो नसो. आणि या अभंगाची सार्थकता या कलियुगामध्ये झालेली आहे. कारण आतापर्यंत आपण असं बघतो की वारकरी संप्रदायामध्ये असणारेच लोक वारी करत होते, पण आता ह्याचं स्वरूप खूप विस्तारित झालेलं आहे. आणि ही वारी कशी झालेली आहे तर लहान थोरापासून मग बिझनेसमॅन वारी करतोय, सर्व्हिसमॅन वारी करतोय, शेतकरी वारी करतोय, एकादशी न करणारा सुद्धा वारी करतोय. कारण ह्या वारीचा जो अनुभव आहे हा वारीचा अनुभव म्हणजे स्वर्ग सुख देणारा अनुभव आहे.
रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी मित्रांना आषाढी वारी निमित्ताने श्री विठ्ठलांची जी यात्रा असते, या यात्रेनिमित्त मी या अशा मार्गावर उभा आहे. येथून श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी व संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी हा सोहळा जातो. या दिंडीत आज मी या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण या ठिकाणी काही भाविक भक्तांशी चर्चा करणार आहोत की आपण कुठून आले आहेत, कसे काय असं. रामकृष्ण हरी मित्रमंडळींनो, आपल्या आवाज शेतकऱ्यांच्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी आता अजून एक आपले माऊलींशी बोलणार आहोत आपल्या वारीविषयी. एक आपला आगळा वेगळा आपला हा उपक्रम आहे. आपल्या पूर्ण आपल्या परिवारासाठी ही खास मी यांच्याशी चर्चा करतोय. माऊली, आपण कुठून आलात?
मी लातूरचा आहे प्रॉपर.
इकडे बघा आपण
मी प्रॉपर लातूरचा आहे. माझं नाव दत्तात्रय जाधव आहे. माझ्या घरात म्हणजे संत संप्रदायाची परंपरा आहे. माझे आजोबा, माझी आई ही वारकरी आहेत, माळकरी आहेत आणि ती परंपरा आमच्यापर्यंत प्रसवलेली आहे, आलेली आहे. तर आता मी सध्या पुण्यामध्ये स्थायिक आहे, इथं न्यायालयामध्ये नोकरीलाच आहे. गेल्या 10 वर्ष झालं, 10 वर्ष झालं मी या वारीचा अनुभव मी इथं घेत आहे.
कोर्टामध्ये. मग आता तुम्ही एकटे आलायत का आपल्या परिवारासोबत?
नाही, सगळा संपूर्ण परिवार आहे. हा माझा मुल, हा चिरंजीव आहेत आणि 10 वर्ष झालं आम्ही वारीमध्ये सहभागी होतो.
हे तुमचे चिरंजीव आहेत का?
हा वारीचा आनंद असा आहे ना, म्हणजे प्रत्येक प्रपंचामध्ये भक्ती प्रवाही सरिता म्हणजे ही वारी आहे.
बरोबर
आणि ही वारी कशी आहे की प्रपंचाचा विसर पाडणारी आहे, अध्यात्माची ओढ लावणारी ही वारी आहे.
बरोबर
आणि ही वारी असं आहे की एक चैतन्याचं एक संप्रदायामध्ये चैतन्याचं एक प्रारूप घेऊन आलेली आहे. आणि ही वारी जणू भूलोकीचा स्वर्गच आहे.
बरोबर. म्हणजे हा जो सोहळ्याचा आनंद आहे अगदी म्हणजे हा स्वर्गात सुद्धा अनुभवायला भेटत नाही, हा आपल्या भूतलावर आहे.
तर एकनाथ महाराज असं म्हणतात एका अभंगामध्ये की वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ त्याच्या गळामाळा असो नसो. आणि या अभंगाची सार्थकता या कलियुगामध्ये झालेली आहे. कारण आतापर्यंत आपण असं बघतो की वारकरी संप्रदायामध्ये असणारेच लोक वारी करत होते, पण आता ह्याचं स्वरूप खूप विस्तारित झालेलं आहे. आणि ही वारी कशी झालेली आहे तर लहान थोरापासून मग बिझनेसमॅन वारी करतोय, सर्व्हिसमॅन वारी करतोय, शेतकरी वारी करतोय, एकादशी न करणारा सुद्धा वारी करतोय. कारण ह्या वारीचा जो अनुभव आहे हा वारीचा अनुभव म्हणजे स्वर्ग सुख देणारा अनुभव आहे.
हे वारीचे मला आलेले अनुभव हे मी तुम्हाला सांगितलेले आहेत.
बंधूंनी आपला अनुभव सांगितला. आपण जे इथं अनुभवतोय किंवा एकदम शिस्तप्रिय आहेत, या शिस्तीबद्दल किंवा म्हणजे आता म्हणजे लहान मुलं सुद्धा कोणाचं ऐकत नाही किंवा शाळेत इतकं शिस्त म्हणजे शिस्त लावण्याचं काम करतात, पण वारकरी एक अशी आहे पूर्ण जगामध्ये का वारकरी हा असा संप्रदाय का पूर्ण शिस्त, या शिस्तीबद्दल आपण काय सांगणार?
वारकरी संप्रदायाची शिस्त जी आहे ना, ही कोणत्या धर्माजातीला जे जगाला प्रेरणा देणारी शिस्त आहे. हा वारकरी संप्रदायाचा स्वतःचा एक शिस्तीचा आणि संस्काराचा एक मोठा जो धर्म आहे, जो माणुसकीचा धर्म आहे, तो सगळ्या जगाला व्यापणारा धर्म आहे. विष्णुमय जग वैष्णवांचे धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ तुकोबा असं म्हणतात. आणि तुकोबा असंही म्हणतात की नको नको म्हणा गुंतू माया जाळ, काळ आला जवळ ग्रसाव्या, काळाची एवढी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माये बाप, सोडविना बंधू शेजची कामीन दूर आहे, सोडविना राजा देशाचा चौधरी अनेक सोयरी भली भली. आणि शेवटच्या काळात असं म्हणतात की तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून या. तो एका चक्रपाणी जो आहे, जो विठेवर थांबलेला आहे करकटावर घेऊन, तो सगळ्या वारकऱ्यामध्ये ह्या वारीमध्ये प्रत्येक वारी करणारा दिसतो. म्हणून ह्या वारीचं जे वेगळेपण आहे ते हे आहे.
जे बंधूंच्या म्हणण्यानुसार प्रत्येक वारकऱ्यामध्ये प्रत्येक वारकऱ्याला जी शक्ती मिळते, प्रत्येक वारकऱ्यामध्ये विठ्ठलाचं रूप किंवा विठ्ठलाची शक्ती आहे. आणि बरेच लोक खूप म्हणजे पायी पायी येतात, म्हणजे एक देवाचं दर्शन घेण्यासाठी हे पायी चालतात. भाऊंशी चर्चा करून, या माऊलींशी चर्चा करून, त्यांच्या मुलांशी चर्चा करून अतिशय चांगलं वाटलं.